या ठिकाणी आमदार साहेबांनी वेळ दिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मी विनंती करतो की आपण सर्वप्रथम त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करावं, त्यांचं अभिनंदन करू. आणि उंड्री भागातून प्रचार सुरू होत असताना ही सर्व असणारी मान्यवर, त्यामध्ये राजेंद्र शेठ भिंताडे असतील, विठ्ठलजी भिंताडे असतील, सचिन दादा पुणेकर असतील, माझा मोठा भाऊ संदीप दादा बांदल असेल, अविनाशजी टकले असतील, तानाजीराव कडे, आमचा कामटे साहेब आहेत, सगळीच मंद मान्यवर कानडे सर आहेत, कड आहेत, दादा कड आहेत, बाकी सगळे सगळे सगळ्या संदीप संतोष दादा आहेत. ह्या सगळ्यांचं सर्वप्रथम मी स्वागत करतो, त्यांचा मनापासून आभार मानतो की आपण सगळ्यांच्या ताकदीनं खऱ्या अर्थानं आपण ह्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं ह्या भागाचा ज्या वेळेस हा आपल्याला जी जी कामं या ठिकाणावरून आपल्याला करायची आहेत, नक्कीच तुमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तुम्हाला सगळ्यांना विचारात घेऊनच ह्या भागाचं जे जे काय आपल्याला कामं असतील ती नक्कीच तुमच्या पुढाकारानं, तुमच्या विचारानं भविष्याच्या काळामध्ये ह्या भागातली कामं आपण त्या ठिकाणी करणार आहोत, हे देखील मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देतो. राहिला विषय आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की ह्या भागामध्ये खऱ्या अर्थानं ट्रॉफिकची समस्या आहे, सगळ्यात मोठी पाण्याची समस्या आहे. ह्या भागाचे लोकप्रिय आमदार योगेश अण्णा टिळेकर आणि जगताप सर यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या भागात जी जी काय कामं रखडलेली आहेत, हा भाग जो नव्याने महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झालेला आहे, ह्या भागामध्ये जे बिल्डरांचे अम्युनिटी स्पेस या ठिकाणी उपलब्ध आहेत, ह्या भाग त्याच्यात देखील आपल्याला चांगल्या पद्धतीचं काम आपल्या लोकांची सेवा होण्यासाठी गार्डन असेल, ई लर्निंग स्कूल असतील, छोटे छोटे हॉस्पिटल असतील, अनेक योजना त्या ठिकाणी आणता येणार आहे. ज्या पद्धतीने कात्रज ते खडी मशीन चौकापर्यंत जितका मोठा रोड तयार झाला तितकाच मोठा रोड हांडेवाडी चौक ते आपल्याला खडी मशीन चौक हा देखील आपल्या आमदार जगताप साहेब आणि टिळेकरांच्या टिळेकर आमदारांच्या माध्यम माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी मार्गदर्शनाखाली त्यांच्या त्या ठिकाणी करता येणार आहे. अनेक कामं आहेत, भरपूर काय बोलण्यासारखं आहे. मी अधिकच न बोलता मी एवढंच सांगाल की ह्या भागात जी जी काय कामं राहिलेली आहेत ती आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आमच्या चारही उमेदवारांकडनं या भागामध्ये चांगली विकासाची गंगा आणू. जी जी कामं आपल्याला करता येतील ती कामं करण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने भविष्याच्या काळामध्ये आपण प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी सांगेल. आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी मी विनंती करेल की आपण सगळ्यांनी आपल्या आपल्या इथे जे सगळेजण आले त्यांनी जास्तीत जास्त आपल्याकडे हातात चार पाचच दिवस आपल्या हातामध्ये आहेत, त्यामुळं पंधरा तारखेसाठी आपण सगळ्यांनी सगळ्यांना मतदान रूपी आशीर्वाद मागण्यासाठी आपण सगळ्यांना जास्तीत जास्त लोकांना जास्तीत जास्त सोसाय-, सोसायट्यांमध्ये आपण पोहोचावं.
आणि पुन्हा एकदा या ठिकाणी मी आपल्याला विनंती करेल की पंधरा तारखेला आपण सगळ्यांनी आशीर्वाद द्यावा आणि अण्णा सरांना विनंती करतो की आपलं देखील पुन्हा एकदा या ठिकाणी आभार.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.